या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे डिजिटल इलेक्ट्रॉनिक्स अँड मोबाईल. सर्व कंपन्यांचे लेटेस्ट मोबाईल मिळवा आता डिजिटल मोबाईलमध्ये. यांचा पत्ता आहे अप्रोच रोड, वरुड.
मी एक स्पष्ट करतो की या राज्यामध्ये देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली आणि आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली चांगल्या बहुमताचं सरकार यावं या मानसिकतेतून आम्ही सगळ्या मंडळींनी खऱ्या अर्थानं काम केलं. गोपीचंद पडळकर असेल नाही सदाभाऊ खोत असेल, आमचा काही जन्म राजवाड्यामध्ये झाला नाही, आमचा जन्म गावगाड्यामध्ये झाला. आमचं नातं मातीशी आहे, आमचं नातं हे कधीच प्रस्थापितांशी नव्हतं आणि म्हणून आम्ही विस्थापितांची आणि गावगाड्याची लढाई लढत लढत इथंपर्यंत आलो. आणि ही लढाई लढत असताना आम्ही कुठेही नामदार व्हावं म्हणून आम्ही ही लढाई लढली नाही, तर गावगाड्याला सन्मानानं जगता यावं आणि त्याला स्वाभिमानानं उभा राहता यावं यासाठी आम्ही हा लढाई लढलो. त्यामुळे मंत्रिपदांच्यासाठी आम्ही नाराज वगैरे किंवा नाराज असणारी माणसं नाही आहे. हां, एक ठीक आहे की बाबा आम्ही गावाकडची माणसं आहे, आम्ही म्हणतो पैरा केला, शेत नांगरलं, आता आमच्या बी दोन सऱ्या तुम्ही नांगराव्या, पण आमच्या सऱ्या कुणी नांगरल्या नाही म्हणून आम्ही काय आमचं रान वसाहत ठेवणार आहे असं काही नाही. आम्ही आमच्या ताकदीनं नांगरू, जेवढं नांगरता येईल तेवढं नांगरू, पोटापुरतं तर आम्ही पिकू. त्यामुळं असं काही नाही आहे की आम्ही नामदार पदासाठी नाराज आहोत. आम्ही इथं आलेलो आहे तर नामदारकीसाठी आलेलो नाही, तर आम्ही गावातल्या प्रश्नासाठी इथं आलो आहे.
सर, मोर्शी मतदारसंघामध्ये आशिष वानखडे यांचं चांगलं नाव चर्चेत होतं, कार्यकर्ते म्हणजे उत्साहात होते, पण त्यांच्या तुमच्या आदेशाने ते थांबून गेले. यावर काय चर्चा करायचं?
ती चळवळीतले कार्यकर्ते असतील, निश्चितपणानं की आम्ही पदासाठी काम करत नाही. संघर्ष हा आमचा सावत्र भाव आहे, आम्ही त्याला घेऊनच बरोबर काम करत असतो आणि आम्ही प्रश्नावर लढणारे कार्यकर्ते आहोत. पदं येतात आणि जातात.
सर, येत्या काळात नगर परिषद, महानगरपालिका, जिल्हा परिषद निवडणुका लागणार आहे. आशिष भाऊ वानखडे यांच्यावर कोणती जबाबदारी देणार आहे का सर?
निश्चितपणानं देऊ. एक चांगला शेतकरी चळवळीतला कार्यकर्ता आहे, बाजार शिलेदार आहे आणि विशेष म्हणजे निष्प्रय भावनेनं ती गेली अनेक वर्षे झालं शेतकरी चळवळीमध्ये काम करत आहे. शेतकरी चळवळीत काम करणं म्हणजे घरच्या भाकरी खाणं आणि लष्कराच्या भाकरी भाजणं. आज चळवळी निस्तेज व्हायला लागलेल्या आहेत.
राजकारणामध्ये लाभासाठी लोक पळत सुटलेले आहेत, परंतु चळवळी ह्या आता धीम्या धीम्या गतीनं चालायला लागलेल्या आहेत. अशा कठीण काळामध्ये सुद्धा अशीच सारखे कार्यकर्ते चळवळीमध्ये काम करत आहेत, याचा मला सार्थ अभिमान आहे आणि निश्चितपणानं या अशा कार्यकर्त्यांच्या भरवशावरती आम्ही गावगाड्याला न्याय देऊ.
आपल्यासोबत शेतकरी नेते सदाभाऊ खोत यांनी बोलून दाखवलं की त्यांचे जे कार्यकर्त्याला जर कार्यकर्ता जर काम करतात त्याच्या कार्यकर्त्याचे भविष्यात कदर होते. आशिष वानखेडेसारखा कार्यकर्ता आमच्यासोबत आहे, त्यामुळे त्यांचीसुद्धा भविष्यात कदर होईल आज त्यांनी बोलून दाखवलं. पाहत रहा कॅमेरा निकू बावनीचा प्रवीण सारखं Chudamani News Portal.